गणपती बाप्पाचं आगमन झालं की सगळ्या घरामध्ये वेगवेगळ्या प्रकारे मोदक केले जाते. अगदी कमी वेळामध्ये कमी साहित्यामध्ये तुम्हाला जर मोदक बनवायचा असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी. साध्या सोप्या पद्धतीने पेढ्यापेक्षाही मऊसूद असा हा मोदकाचा प्रकार आहे. अगदी दहा ते बारा मिनिटांमध्ये तयार होतो. तर एक कप रव्यापासून हे मोदक तुम्ही बनवू शकता. तर आज आपण मस्त असा रवा नारळ मोदक कसं करायचं ते पाहणार आहोत. त्यासाठी कपभर इतकं बारीक रवा घेतलेला आहे. जाड रवा तुमच्याकडे असेल तर तुम्ही ते मिक्सरला फिरून घेऊ शकता. त्यानंतर पाव कप यामध्ये तूप टाकून घेतलेलं आहे. छान असं आता हे परतून घ्यायचं आहे. तर इथे गॅसचा फ्लेम मोठा करायचा नाही आणि कमी गॅसवर छान असं हे रवा तुपामध्ये परतून घ्यायचा आहे. तर हलकंसं याचा कच्चेपणा गेल्यानंतर इथे आपल्याला टाकायचं आहे अर्धा कप इतकं सुकं नारळ किंवा डेसिकेटेड कोकोनट. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता रवा छान भाजला गेलेला आहे. आता इथे आपल्याला टाकायचा आहे डेसिकेटेड कोकोनट. अर्धा कप इथे मी डेसिकेटेड कोकोनट टाकून घेत आहे, ते सुद्धा यासोबत परतून घ्यायचं आहे. तर सोबतच परतून घेतल्यामुळे जास्त दिवस टिकून राहतो. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता अगदी एक सहा ते सात मिनिटानंतर आपला रवा आणि नारळ छान असं भाजल्या गेलेला आहे. यासोबत इथे मी पाव कप इतकं दूध पावडर टाकून घेतलेलं आहे. तर या ठिकाणी दूध पावडर मी असंच टाकून घेतलेलं आहे, तर शक्यतो तुम्ही दुधामध्ये मिक्स करून टाकू शकता. तर आता थोडीशा गुटळ्या वाटत आहेत, त्यामुळे याच्या गुटळ्या मोडून घ्यायचेत. त्यानंतर आता यामध्ये टाकायचं आहे दूध. तर इथे मी गॅसचा फ्लेम कमीच ठेवलेला आहे आणि त्याचबरोबर दूध टाकल्यानंतर पूर्ण व्यवस्थित मिक्स करायचं आहे. दूध टाकलं की ह्याच्या जे दुधाच्या पावडरचे गुटळ्या झालेले आहेत ते मोडून जातात किंवा निघून जातात. तर आता हे सगळं छान व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. तर कपभर दूध टाकलेलं आहे, पण टप्प्याटप्प्याने टाकलेलं आहे, एकदाच टाकलेलं नाही. आता मी इथे गॅस बंद केलेला आहे. सगळं छान व्यवस्थित यामध्ये मिक्स केलेलं आहे. तर गॅसचं जे गरमपणा असते किंवा कढई जे गरम असते त्यामध्येच आपल्याला गरम असते वेळेसच पिठी साखर मिक्स करायचं आहे. साधं साखर मिक्स करायचं नाही, शक्यतो पिठी साखर मिक्स करायचं आहे. तर कपभर इतकं पिठी साखर यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता सगळं छान व्यवस्थित मिक्स झालं की याला छान असा बाइंडिंग आलेला आहे, ओलावा आलेला आहे. आता हे सगळं छान व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आता पूर्णपणे याला थंड करायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता थंड झाल्यानंतर सुद्धा मस्त असं आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. मोदकाचं हे मिश्रण तुम्ही नेहमीपेक्षा दुप्पट चवीचं करायचं असेल तर नक्की तुम्ही दूध पावडर टाका. तर त्याचबरोबर इथे मी दोन चमचे इतकं जाडसर असं मिक्सरला फिरवलेलं बदामाची भरड टाकून घेतलेली आहे, म्हणजेच बदाम मिक्सरला फिरून घेतलेला आहे. आणि त्याचबरोबर एक चार चमचे इतकं इथे मी चेरी टाकून घेतलेली आहे आणि त्याचबरोबर एक दोन चमचे इतकं इथे मी पंपकिन सीड टाकून घेतलेलं आहे. तर ड्रायफ्रूट तुमच्या आवडीनुसार कुठलेही तुम्ही इथे वापरू शकता. फक्त याला रंग छान येण्यासाठी इथे मी हे वापरलेलं आहे. तुम्ही बघू शकता हाताने टच करू शकता इतपत हे थंड झालेलं आहे. मोदकाच्या साच्याला थोडंसं पहिल्यांदा आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे, त्यानंतर प्रत्येक वेळेस लावायची काही गरज नाही. तर आता या ठिकाणी छान मऊसूद पेढ्याप्रमाणे हे मिश्रण तयार झालेलं आहे.
आता मोदकाच्या साच्यामध्ये थोडीशी चेरी आणि पंपकिन सीड लास्टला ठेवून घ्यायचं, म्हणजे वरच्या साईडला छान असं दिसतो मोदकाला. तर या ठिकाणी दोन्ही साईडला छान असं मोदकाचं मिश्रण व्यवस्थित भरून घेतलेलं आहे आणि छान असं दाबून घ्यायचं आहे. खालच्या साईडला व्यवस्थित असं प्रेस करून एकसारखा करून घ्यायचं आहे आणि मोदकाच्या साच्याच्या वरचं जे एक्स्ट्राचं जे मिश्रण असतं ते काढून टाकायचं आणि इथे आपला हा मोदक तयार झालेला आहे. याच पद्धतीने सगळे मोदक तयार करायचे आहे. एक कप रव्यापासून इथे साधारण अकरा मोदक बरोबर तयार झालेले आहेत. तर मी मध्यम आकाराचं हे मोदकाचं साचा वापरलेला आहे. तर एक कप रवा जर तुम्ही घेतला तर तुमचे मोदक अतिशय मस्त असं तयार होतात. छान असं गच्च दाबून भरायचं म्हणजे हे मोदक छान व्यवस्थित होतात. तर तुम्ही बघू शकता करायला सोपं आणि पहिल्यांदा जरी करताल तरी कुठे बिघडायचं काम नाही असा हा प्रकार आहे. तर इथे मी दूध पावडर वापरलेला आहे. तर त्यावेळेस मात्र तुम्ही दूध पावडर तसं न टाकता थोडंसं दुधामध्ये मिक्स करून टाका, म्हणजे घोटाळा वगैरे होत नाही. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. नंतरच्या रेसिपीमध्ये भेट देऊया.